नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे असतं की लोकांना माहिती व्हावी, त्यांना अवेअरनेस यावा. आणि आज दोन महिलांचे प्रश्न आलेत, तर त्या प्रश्नांना घेऊनच मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. एक फोन आला आहे गावावरून. ती जी महिला आहे ती तिचा पहिला विवाह झाला आणि गावच्याच एका वकिलाने तिचा घटस्फोट करून दिला. तिची जी चार वर्षाचं तिचं जे मूल आहे त्याची कस्टडी तिने स्वतःकडेच ठेवून घेतले आणि जे वडिलांना म्हणजे जो पहिला नवरा आहे त्याला भेटण्याचे अधिकार कोर्टाने दिलेले आहेत. तिचं असं म्हणणं होतं मला की गावातलाच एक दुसरा माणूस आहे जो माझ्याशी लग्न करायला तयार तयार आहे आणि सोबत मुलालाही स्वीकारायला तयार आहे, तर मॅडम मी परत विवाह म्हणजे रिमॅरेज करू शकते का? कधी कधी कसं असतं, आपण शहरात राहतो, आपल्याला नेटवरनं किंवा आजूबाजूच्या लोकांकडनं बऱ्याच माहिती मिळत असतात, आपण तेवढे एज्युकेटेड असतो. परंतु गावाकडच्या कधी कधी महिला असतात ज्यांना फार गोष्टी माहिती नसतात किंवा तिने स्पष्ट सांगितलं की वकिलाने फक्त माझा घटस्फोट करून दिला आहे, परंतु या व्यतिरिक्त मला असं मनमोकळेपणाने बोलता येईल असं काही एक्स्ट्रा माहिती त्याने मला दिलेली नाही की किंवा कधी कधी जेंट्स ॲडव्होकेट असले की आम्हाला त्यांच्याशी बोलणं कठीण जातं, हे स्पष्ट मत तिने मला सांगितलं. सो पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही रिमॅरेज करू शकता, त्याच्यात कायद्याने तुम्हाला कुठेही आडकाठी केलेली नाही आहे. रिमॅरेज करताना फक्त तुमच्यावर बळजबरी नसावी, तुम्ही ते स्वतःच्या इच्छेने लग्न केलेलं असावं. कधीकधी असं होतं की त्या मुलाला चांगले वडील मिळू शकतात, त्याचं संगोपन चांगलं होऊ शकतं, त्याचं पुढे शिक्षण चांगलं होऊ शकतं, बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे अगदी बेझिझक तुम्ही दुसरं लग्न करू शकता. आणि दुसऱ्या एका महिलेचा एक प्रश्न आलेला असा आहे की मॅडम मी आमची कोर्टमध्ये केस चालू आहे, कोर्टामध्ये चालू आहे केस, मी माझ्या मुलाला मी जिथे राहते म्हणजे माटुंग्याला तिथे एका शाळेत टाकलेलं आहे, कारण मला ते सोयीस्कर जावं म्हणून. तर माझा जो माजी पती आहे म्हणजे माझा एक्स हजबंड, त्याला व्हिजिटेशन्स राईट्स कोर्टाने दिलेले आहेत आणि माझ्याकडे मुलाची पूर्णतः कस्टडी आहे. तर माझा पती माझ्या पाठी जाऊन शाळेतनं त्याचं नाव काढून दुसऱ्या शाळेमध्ये टाकण्याचा त्याने प्रयत्न केला, असं काही तो करू शकतो का? म्हणजे ही कुठेतरी तिला भीती आहे. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा न्यायालय किंवा कोर्ट घटस्फोट करतं ते नवरा बायकोंचा, परंतु मुलाचा विचार करताना आई वडिलांचा विचार केला जातो. ह्या दोन गोष्टी फार वेगळ्या आहेत, हे लक्षात घ्या. कोर्ट नेहमी मुलाच्या संगोपनाचा चांगला विचार करतं, त्याचं फ्युचर ज्या पॅरेंट्सबरोबर चांगलं आहे, मग ते आई देखील असू शकते किंवा वडील देखील. आज अपवाद आहे, आज बरेच असे वडील आहेत जे मुलाचं संगोपन अतिशय उत्कृष्टरित्या करतात. मी स्वतः बघितलं आहे माझ्या प्रॅक्टिसमध्ये. त्यामुळे जरुरी नाही की प्रत्येक कस्टडी ही आईकडेच जाते. त्यामुळे कोर्टाने जो तुम्हाला न्याय दिलेला आहे, जे डिक्री आणि जजमेंटच्या ज्या शेवटच्या आदेशामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या बरहुकूमच तुम्हाला बाहेर देखील तसा वावर करावा लागतो. म्हणजे जर कस्टडी आईकडे असेल आणि वडिलांना भेटायचं असेल तर तुम्हाला तुमच्या बायकोला फोन नाही करायचा आहे, तर त्या मुलाच्या आईला फोन करायचा आहे. ह्या बाब ह्या गोष्टी बरेच वडील विसरतात, कारण बायकोचा राग मनात ठेवतात, बायकोला जास्तीत जास्त त्रास मी कसा देऊ ह्या अनुषंगाने ते ह्या मुलाचा वापर केला जातो, फार मिसयूज करतात. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि कस्टडी जर आईकडे असेल तर लक्षात घ्या, त्या बाळाचं संगोपन, त्या मुलाचं शिक्षण, त्या मुलाचं आजारपण, सगळं सगळं काही ती आई अठरा वर्षापर्यंत करण्याकरता भाग असते. आणि वडील जेव्हा त्यांना भेटायचं आहे तेव्हा या आईशीच संपर्क करून कोर्टाने तुम्हाला जे काही लिहून दिलेलं आहे की बाबा ह्याने ह्या बागेमध्ये दोन तास भेटावं किंवा ह्याने माझ्या घरी येऊन पाच तास राहावं, तर ज्या डिक्री जजमेंटमध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या असतील त्यानुसारच तुम्हाला वागावं लागतं. तेव्हा तो बळजबरीने असा पाठवून येऊन मी त्याचा बायोलॉजिकल फादर आहे, मी त्याचा खरा बाप आहे असं सांगून तो शाळा बदलू शकत नाही. असं जर केलं तर कोर्टाचा अवमान म्हणजे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकतं आणि त्याची देखील शिक्षा त्या वडिलांना मिळू शकते. ही बाब लक्षात घ्या. सो आज हे दोन प्रश्न आणि ह्यांची उत्तरं ह्या अनुषंगाने हा आजचा व्हिडिओ होता. जर विषय आवडले असतील तर जरूर सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर अगदी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर फोन करा आणि हक्काने मला प्रश्न विचारा. उत्तरांच्या निमित्ताने हे व्हिडिओज बनवले जातील तुमच्या फक्त आणि फक्त माहितीकरता. So thank you so much.